मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आपण सर्वजण पाहतच आहोत. राज्यामध्ये वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान असल्याने अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रचाराच्या तोफा सायंकाळपासून थंडावल्या आहेत. विशेष म्हणजे प्रचार संपण्याबरोबरच मतदानाआधी म्हणजेच अठरा तारखेला प्रचाराची काळमर्यादा संपल्यापासून सायंकाळी सहा वाजल्यापासून मद्यविक्री बंद झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या महिन्यामध्ये राज्यात एकूण चार दिवस ड्राय डे असणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभेचे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान पार पडणार आहे. मतदान झाल्यानंतर तीन दिवसांनी म्हणजेच तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी देखील होणार आहे आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईल. मग मित्रांनो, हा जो चार दिवस ड्राय डे असणार आहे तो नेमकी कधी असणार आहे? तर पहा मित्रांनो, अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून मद्यविक्री बंद केलेली आहे. एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मतदानाच्या आधीचा दिवस असणार आहे आणि या दिवशी संपूर्ण दिवस मद्यविक्री ही बंद असेल. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निवडणुकीचा मतदानाचा दिवस असल्याने मद्यविक्री दिवसभर बंद राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री बारा वाजता दिवस सुरू होतो, तिथपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत निवडणूक आयोग निकालाची घोषणा करत नाही तोपर्यंत मद्यविक्री ही बंद असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अठरा नोव्हेंबर, एकोणावीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर आणि चोवीस नोव्हेंबर या चार दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये मद्यविक्री ही बंद असणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब लक्षात घ्या, या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई ही केली जाते. एखाद्या व्यक्तीकडे या कालावधीमध्ये विनापरवाना मद्यसाठा जर आढळून आला तर त्याच्या विरोधात कठोर कारवाई ही केली जाते. या गोष्टीचं मित्रांनो गांभीर्याने लक्ष घ्या. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.